Hello everyone, welcome back to our channel. मी प्राजक्ता स्वागत करते तुमचं आमच्या YouTube चॅनलवरती. सो आजचा जो Vlog असणार आहे तो असणार आहे भीम जयंती स्पेशल Vlog. जसं तुम्हाला माहिती आहे की आज 13 तारीख आहे. सो आजच आम्ही सकाळी निघालो आहे चेंबूरला जायला, कारण माझं जे माहेर आहे ते Chembur आहे. आणि थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता, माणसं फ्लॅमिंगो बघण्यासाठी पैसे देतात, पण आम्हाला ह्या पाम बीच रोडवरती रोज फ्री फ्लॅमिंगोज बघायला भेटतात. सो फायनली थोडासा प्रवास केल्यानंतर आम्ही पोहोचलो आहोत चेंबूरमध्ये. चेंबूरची जी सुरुवात आहे म्हणजे गोवंडी आशिषी नगर आणि गौतम नगरपासून. तर हा आहे बुद्धनगर 2चा बॅनर. तुम्ही बघू शकता की होर्डिंग किती सुंदर लावलं होतं आणि केवढं मोठं लावलं होतं. आणि थोडंच पुढे आल्यानंतर तिथे महात्मा फुले नगर नंबर 1, तिथून जो आहे जयंती सोहळा त्यांचा हा सुरू होतो आहे डेकोरेशनचा. लायटिंग्स वगैरे खूप सुंदर त्यांनी लावलं होतं, डेकोरेशनसुद्धा सुंदर होतं. आणि प्रत्येक एरियाचे जे फ्लेक्स होते, जे बॅनर लावलेले बाबांचे, ते इतके सुंदर होते आणि इतके रिअलिस्टिक फोटोज वाटत होते की असं वाटत होतं की बाबा आपल्यात अजूनसुद्धा आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकता की लोकांची किती किलबिल सुरू आहे, कुठे साफसफाई सुरू आहे, कुठे डेकोरेशन सुरू आहे, कुठे माणसं काही वेगळीच कामं करतायत, लाईट्स लावतायत वगैरे वगैरे. जयंतीच्या दिवशी जो आहे हा माहोल पूर्ण आपल्या इथे वेगळाच काहीतरी असतो, काहीतरी वेगळीच पॉवर त्याच्यामध्ये असते. तर थोडंसं पुढे आल्यानंतर ही आहे माता Ramabai कॉलनीचा जयंती उत्सव. आणि अजून इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर सत्यमचाळ, सम्यक क्रांती फोर्स, Ambedkar नगर हे सगळे जे आपले मंच आहेत त्यांचा हा कार्यक्रम आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता की किती सुंदर सुंदर बॅनर लावलेले आहेत. आणि ह्या वर्षी जे आहे जयंती करण्याचं आपलं मोठं कारण म्हणजे जे आपल्या युनिव्हर्समध्ये एक तारा आहे, त्या तारेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने नावाजलं जाणार आहे. त्यामुळे हा जयंती सोहळा अजून स्पेशल बनलेला आहे आमच्यासाठी. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, आपले जे बाबा आहेत ते चेंबूरमध्ये येऊन गेलेले आहेत, एकदा नाही तर अनेकदा. आणि त्यांच्या एका पुस्तकामध्ये असं देखील लिहिलं गेलं आहे की बाबासाहेबांनी Chembur हा त्यांचा बालेकिल्ला आहे असं घोषित केलं होतं. सो 1948च्या दरम्यान एका सभेसाठी माई Ambedkar आणि बाबासाहेब चेंबूरला येत होते. त्यावेळेस अशी अफवा आली की बाबासाहेबांची जी गाडी आहे ती पंक्चर झाली आहे आणि ती इकडे येऊ शकत नाही. त्यावेळेस ब्रिज वगैरे काही नव्हते चेंबूरमध्ये, रेल्वेचं एक क्रॉसिंग होतं. सो जसं आपल्या माणसांना कळालं की आपला लाडका नेता, आपला मूक नायक असा अडकून राहिलेला आहे, तर माणसांच्या एक्साइटमेंट एवढ्या होत्या की त्यांनी अक्षरशः सगळ्यांनी मिळून ती जी गाडी आहे डोक्यावरती घेऊन उचलून त्यांनी इकडे नेऊन ठेवली. सो हे होतं ह्यामुळे सुद्धा Chembur खूप फेमस आहे आणि खूप स्पेशल आहे. तर मंडळी, तुम्ही सुद्धा ही स्टोरी ऐकली आहे का? ऐकली असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. सो आता मी आली होते Ambedkar उद्यानाजवळ. तो हा जो काही तुम्हाला दिसतोय पिक्चर हा दिवसाचा आहे. आता इथे गाड्यासुद्धा धावत आहेत, लाईट्स ऑफ आहेत आणि थोडी पण गर्दी दिसत नाही आहे तुम्हाला, माणसांची असू दे किंवा फेरीवाल्यांची. सो थोड्याच वेळामध्ये, काही तासांमध्ये इथे तुम्हाला पूर्ण लाईटिंग्स वगैरे दिसतील आणि माणसांची तर इतकी गर्दी होईल की पाय ठेवायला सुद्धा जागा नसते आणि गाड्या वगैरे ज्या आहेत या रोडला पूर्णपणे बंद केल्या जातात एका रात्रीसाठी. तर आम्ही Ambedkar उद्यानाजवळ गेल्यानंतर तिथून घरी निघताना आम्ही सिद्धार्थ कॉलनीतसुद्धा जायचे ठरवले. तर तुम्ही इकडे बघू शकता सिद्धार्थ कॉलनीचा जो गेट आहे तो इथूनच सुरू झालेला आहे आणि ह्यांचं डेकोरेशन जे आहे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा खूप सुंदर आहे. आणि ॲक्च्युली असं बघायला गेलं तर सिद्धार्थ कॉलनीची जी जयंती उत्सव आहे तो ऑलरेडी एक आठवडा आधीच सुरू होतो. म्हणजे त्यांच्या इथे खूप परफॉर्मन्सेस होतात आणि रोज रात्री काय ना काय काय ना काय फंक्शन असतं. सो मी आज डिसाईड केलं की आपण एक फेरफटका मारून यावा सिद्धार्थ कॉलनीमध्ये. तर हा असा काहीसा परिसर आहे, डेकोरेशन तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि इथे फ्लेक्स इतके सुंदर लावलेले आहेत. हा डीजेचा सेटअप तुम्ही बघू शकता. आणि पुढच्या येणाऱ्या क्लिप्समध्ये मी काही परफॉर्मन्सेससुद्धा ॲड करेन, पण कॉपीराईटच्या क्लेममुळे मी गाणं ॲड नाही करू शकणार, त्यामुळे तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करून घ्या.
सो कसा वाटला तुम्हाला परफॉर्मन्स? तर इकडे तुम्ही बघू शकता, हे फ्लेक्स ओपनिंग सेरेमनी होती महात्मा फुले नगर नंबर 2ची, म्हणजे जिथे मी माझं लहानपण काढलं तिथली फ्लेक्स ओपनिंग सेरेमनी होती. आणि तुम्ही इकडे बघू शकता मुलांमध्ये जो जल्लोष आहे आणि जो आक्रोश आहे तो कुठल्या तरी एक वेगळ्याच लेवलचा आहे, कारण ह्या दिवशीची जी एनर्जी असते ती खूप वेगळीच असते. लोकं म्हणतात 14 एप्रिल हा एक दिवसाचा सण आहे, पण हे मी अजिबात ॲक्सेप्ट करत नाही, कारण 14 एप्रिल संपल्यानंतर 15 एप्रिलपासून पुन्हा मुलं जी आहेत पुढच्या 14 एप्रिलची वाट बघत असतात पूर्ण वर्षभर. So hello everyone, welcome back to our channel. सगळ्यात पहिलं तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून मानाचा, स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा Jaybhim. तर कशा आहात मंडळी? तर जसं तुम्हाला माहिती आहे की आज आहे 13 तारीख, 13 एप्रिल, आणि आता तुम्ही बघू शकताय की घड्याळात वाजले आहेत 11 आणि मी अशी सुंदरशी रेडी झालेली आहे. व्हाईट आणि व्हाईट ड्रेस घातला आहे आणि ब्लू कलरचा दुपट्टा आहे. तर तुम्हाला माहितीच असेल माझा प्लॅन काय आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा भीम जयंती जी आहे ती जोराशोरात साजरी करायची आहे. सो आता 11 वाजलेत. मी सकाळीच माझ्या आईकडे आले होते चेंबूरला, because you all know की once a Chemburkar always a Chemburkar. So सकाळी मी आले होते, थोडेफार क्लिप्स पण काढल्या होत्या सकाळच्या, म्हणजे सकाळी काय वातावरण होतं Ambedkar गार्डनजवळ आणि आत्ता काय वातावरण आहे ते आपण आता जाऊन बघणार आहोत. आणि एक थोड्या वेळातच आता Ambedkar जयंतीचा जो सोहळा आहे तो सुरू होणार आहे. सो आपण आता प्रत्येक गोष्टींची अपडेट घेत राहूया. सो मी आता तुम्हाला दाखवते पहिलं की मी कशी तयार झाली आहे.
So
This is my outfit. मी एक व्हाईट कलरचा प्लेन कुर्ती घातलेला आहे, खाली प्लाझो आहे आणि दुपट्टा.
सो मी रेडी झालेली आहे. मम्मी पप्पा अगोदरच पोचलेले आहेत चेंबूरला. मी आणि प्रणव म्हणजे माझा लहान भाऊ आता निघतोय आणि भेटूया आपण तिकडे. सो आता रात्रीचे 11:30 वाजले होते, तर मी आणि प्रणव निघालो होतो आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाला जायला. आमच्या घरापासून काय हार्डली 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. मम्मी पप्पा जे आहेत ते अगोदरच गेले होते. सो आम्ही आता निघालो होतो आणि तुम्ही इकडे बघू शकता की रात्रीचे 12 वाजलेत तरीसुद्धा मार्केट किती ॲक्टिव्ह आहे आणि अजूनसुद्धा स्टॉल्स वगैरे सगळे चालू आहेत. आणि पूर्ण मार्केटमध्ये तुम्ही लाईटिंग बघू शकता. ही लाईटिंग जी लावतात याची जी तयारी आहे अगदी एक महिना अगोदरपासून सुरू असते. जी लोकं चेंबूरमध्ये राहतात ते नक्कीच ह्याला ॲक्सेप्ट करतील की हे तयारी जी आहे अगदी एक महिना अगोदरपासूनच सुरू असते. सो मगाशच्या क्लिपमध्ये मी जे तुम्हाला दाखवलं होतं ते दिवसाचं जे क्लायमेट होतं आणि बीट आता तुम्ही रात्रीचं हे परिसर बघू शकता की केवढा लाईटिंग्स लागलेले आहेत. जिकडे तिकडे तुम्ही बघाल तिकडे सगळीकडे लाईट्स, स्टॉल्स वगैरे असं सगळं बांधलेलं आहे. सो इथे प्रणवनी आणि मी ठरवलं होतं की अगोदर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये जाणार होतो. ते दर्शन घेऊन आम्ही लगेच निघणार होतो because आम्हाला जायचं होतं आमच्या एरियामध्ये लोखंडे मार्गला. सो ही मुलगी बघता हिच्याकडून आम्ही हे गुलाब वगैरे घेतलं आणि आतमध्ये गेलो दर्शनासाठी. तर जाण्याच्या अगोदर हा तुम्ही बॅनर बघू शकता. हा बॅनर इतकं रिअलिस्टिक वाटतोय की असं वाटतंय की ओरिजिनल फोटो लावला त्यांनी. आणि तुम्ही डेकोरेशन वगैरे सगळं बघू शकता. दरवर्षीप्रमाणे गेट वगैरे सगळं सेम आहे, पण आतलं जे डेकोरेशन आहे खूप सुंदर केलेलं आहे. सो इथे आम्ही दर्शन वगैरे घेतलं होतं आणि थोड्याच वेळामध्ये इथे जे आहे आमच्या एरियाचे जे साहेब आहेत माननीय चंद्रकांतजी हंडोरे आणि तुकाराम कागे साहेब ह्यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून हार वगैरे घालण्यात आला आणि इथून पुढे जो भीम जन्मोत्सव आहे तो सुरू झाला खऱ्या अर्थाने असं म्हणायला गेलं तर. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
गौरवर्णं सुखाय अभयचितां निभयकामं सुरतधामं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि.
वंदना वगैरे सगळं घेऊन झाल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता, समोरच लगेच ऑर्केस्ट्राचं जे सेक्शन आहे ते सुद्धा अरेंज केलं होतं. आणि खाली तुम्ही बघू शकता माणसं नाचतायत एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये. हा जो जल्लोष आहे आणि हा जो उत्साह आहे त्या दिवशी काही वेगळाच होता. सो इथे सुद्धा तोच इश्यू आहे की कॉपीराईटच्या क्लेमनुसार आम्ही इथे गाणं लावू शकत नाही. बाहेर आल्यानंतर जसंच 12 वाजले सगळीकडे फटाके वगैरे फुटायला सुरू झाली होती. आणि इकडे आल्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे जे स्टॉल्स लागलेत, फ्रेम असू देत, मूर्त्या असू देत किंवा इतर कोणत्याही सजावटीच्या गोष्टी. सो या फ्रेम्स आणि ह्या ज्या मूर्त्या आहेत ना, ह्या फक्त 14 एप्रिल किंवा 6 डिसेंबरलाच भेटतात. आणि ह्या ज्या फ्रेम्स आहेत त्या खूप युनिक असतात. ह्या परत तुम्हाला शॉपमध्ये वगैरे घ्यायला गेलात तर तुम्हाला भेटत नाही. सो माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही जास्त प्रमाणावरती ह्यांच्याकडून शॉपिंग करा आणि प्लीज ह्या दिवशी, हा दिवस आपला आहे, त्यांना थोडंही बार्गेन करू नका. सो सगळं बघून झाल्यानंतर आता फायनली आम्ही निघालो आहोत आमच्या एरियामध्ये जायला, म्हणजे लोखंडे मार्गला जायला. आणि हा व्हिडिओ इथेच एंड करूया because खूप मोठा झालेला आहे आणि सेकंड पार्टसुद्धा येईल ह्या व्हिडिओचा. त्या व्हिडिओमध्ये 13 एप्रिलच्या रात्री जी केलेली धमाल आहे आणि 14 एप्रिलच्या ज्या रॅलीज वगैरे निघतात त्या सगळ्या तुम्हाला बघायला भेटतील.
गाईस, आता वाजलेले आहेत 12:30 आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाजवळ गेलो होतो. तिथे सेलिब्रेशन झालं सगळं, त्यांना हार सुद्धा अर्पण केला आणि आता आम्ही दोघं निघालो आहोत आमच्या एरियामध्ये जायला, जो आहे PL Lokhande मार्ग. सो आता तिकडे तर काहीतरी वेगळाच माहोल चालू आहे. सो आता आपण जाऊन त्यांना जॉईन करणार आहोत. मम्मी आणि पप्पा ऑलरेडी तिथे आहेत, तर मी आणि प्रणव आता इथून निघालो आहे. सो आता जाऊन बघूया की तिकडचं सेलिब्रेशन कसं आहे. Stay tune.
So that's all for this video. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. टिल then thank you आणि सगळ्यांना माझा मानाचा Jaybhim.